सर्वांना या ठिकाणी नमस्कार. पहा, महाराष्ट्र शासनाचा 24 सप्टेंबर 2024चा अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाद्वारे ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पदे एकत्रित करून सदर पदाचे ग्रामपंचायत अधिकारी असे नामकरण करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. पहा, प्रस्तावना आहे. ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी हे पद ग्रामीण भागातील सर्वांगीण व शाश्वत विकास साधण्यासाठी शासन व जनता यांना जोडणारे, प्रत्यक्ष अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणेचे महत्त्वाचे पद व घटक आहे. ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी हे ग्रामपंचायतीचे सचिव व ग्रामसभेचे पदसिद्ध सचिव म्हणून कामकाज पाहतात. ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी दोन्ही पदाच्या कामाचे स्वरूप एकच असल्याने सदर दोन्ही पदे एकत्रित करून एकच पद निर्माण करण्याबाबत शासन निर्णयान्वये तज्ज्ञ समिती नेमण्यात आली होती. सदर समितीच्या अहवालाच्या अनुषंगाने ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पदे एकत्रित करून प्रशासनाच्या दृष्टीने सक्षम असे ग्रामपंचायत अधिकारी असे नामकरण या ठिकाणी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासन निर्णय या ठिकाणी झालेला आहे. ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीतील ग्रामसेवक S8 व ग्रामविकास अधिकारी S12 ही दोन्ही पदे एकत्रित करून S8 या वेतन श्रेणीतील ग्रामसेवक हे मूळ पद कायम ठेवून या पदाचे पहा नामभिधान ग्रामपंचायत अधिकारी असे करण्यात येत आहे. म्हणजे पहा, नामकरण या ठिकाणी ग्रामपंचायत अधिकारी असं झालेलं आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या ग्रामविकास अधिकारी या पदाचे वेतन संरक्षित करून व ही पदे मृत संवर्गामध्ये वर्गीकृत करून तदनंतर रिक्त होणाऱ्या या पदावर ग्रामपंचायत अधिकारी हे या ठिकाणी नामाभिधान असणाऱ्या S8 वेतन श्रेणीतील एकच पदावर नवीन नियुक्ती करण्यात याव्यात. पहा, म्हणजे या ठिकाणी ग्रामविकास अधिकारी हे पद या ठिकाणी मृत होणार आहे. आत्ता जे आहेत त्यांचं या ठिकाणी वेतन संरक्षित केलं जाणार आहे. त्याच्यामुळे त्यांना काही अडचण नाही. जे ग्रामविकास अधिकारी आहेत त्यांना त्यांचं वेतन त्या ठिकाणी मिळणार आहे. परंतु या आदेशानंतर या ठिकाणी हे जे ग्राम विकास अधिकारी हे जे पद आहे ते मृत होणार आहे. आता फक्त म्हणजेच ग्रामपंचायत अधिकारी हे नाव या ठिकाणी राहणार आहे आणि S8 या ठिकाणी स्केल त्यांचं असणार आहे आणि त्यांची नियुक्ती हे S8 या वेतन श्रेणीनुसार करण्यात येणार आहे. त्यानंतर ग्रामपंचायत अधिकारी या पदात सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत 10 वर्षाच्या सेवेनंतर पहिला लाभ विस्तार अधिकारी S14 आणि 20 वर्षानंतरच्या सेवेनंतर दुसरा लाभ सहाय्यक गट विकास अधिकारी S15 व 30 वर्षाच्या सेवेनंतर तिसरा लाभ गट विकास अधिकारी S20 असा अधून अनुदेय राहील. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय, महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी झालेला आहे की आता आपल्या गावातील जे ग्रामसेवक असतील किंवा ग्रामविकास अधिकारी आहे यांच्या नावामध्ये आता बदल झालेला आहे. ग्रामपंचायत अधिकारी असं त्यांचं नामकरण झालेलं आहे आणि त्यांच्या सेवा शर्ती अटी या देखील या ठिकाणी चेंज झालेल्या आहेत. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय, अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय ग्रामपंचायतीच्या साठी संदर्भात होता. सर्वांनी हा शासन निर्णय पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार. धन्यवाद.